Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी, कळवण व सुरगाणा तालुक्यातील आदिवासी शेतकऱ्यांना विविध आमिष दाखवून लाखो रुपयांचा गंडा घालण्याचा आरोप असलेला संदीप अवधूत याचा अभोणा पोलीस ठाण्यात दाखल ठगबाजीच्या गुन्ह्यात जिल्हा न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळल्याने अवधूत याच्या अटकेचा मार्ग मोकळा झालाय. शेतजमिनीची वारस नोंद, कब्जा घेऊन देतो, सबसिडीला ट्रॅक्टर घेऊन देतो या व अशा प्रकारची अमिष या तीन तालुक्यातील आदिवासींना दाखवली. तसेच पत्रकार, वकील, मानवाधिकार परिषदेचा पदाधिकारी असल्याचं भासवत लाखो रुपयांना गंडा आदिवासी शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा व भोळेपणाचा फायदा घेत अवधूत याने घातल्याच्या तक्रारी सुरगाणा, कळवण व दिंडोरी तालुक्यातील पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. एकूण पाच तक्रारींपैकी अभोणा इथं चौक चौकशी अंती अवधूत विरोधात शेतकऱ्याची दीड लाख रुपयांची फसवणूक केल्याच्या फिर्यादीवरून ठगबाजीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर अभोणा पोलिसांनी वणी येथील दत्तनगर येथील त्यांच्या घरी जाऊन नोटीस दिली होती. त्यावेळी अवधूत हा त्यापूर्वीच परागंदा झाला होता. चौकशी कामी असहकार्याची भूमिका घेतल्याची बाब पोलिसांच्या निदर्शनास आली होती. या दरम्यान या गुन्ह्यात अटक होऊ नये यासाठी जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अवधूत यानं अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. अवधूत याचे वकील व सरकारी वकील यांच्यात याबाबत युक्तिवाद झाला. मात्र महत्त्वाची भूमिका ठरली ती अभोणा पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांची. अवधूत याचा गुन्हेगारी वृत्तीचा पूर्व इतिहास याबाबत गुन्हा दाखल करताना केलेली सखोल पडताळणी, तसेच विविध पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात येत असलेल्या गंभीर तक्रारी याबाबत तक्रारदार यांना न्याय मिळवून देण्यासाठी, तसेच अशा प्रकारे मागे अजून कोणी टोळी आहे किंवा कसे, तसेच आदिवासी शेतकऱ्यांच्या आर्थिक शोषणाची व्याप्ती मोठी असू शकते, या सर्व बाबी तपशीलवार व मुद्देसूदपणे मांडल्या. न्यायालयाने याची पडताळणी व गांभीर्य लक्षात घेता ठगबाज व तोतया संदीप अवधूत याचा अटकपूर्व जामीन फेटाळल्याने त्याच्या अटकेचा मार्ग मोकळा झाला. दरम्यान अभोणा पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले असून अवधूत याला लवकरात लवकर गजाआड टाकण्याची प्रक्रिया गतिमान झाली असून सोशल मीडियावर अवधूत याच्या समर्थनार्थ पोस्ट करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून या प्रक्रियेत कोणाकोणाच्या संपर्कात आहे याची सखोल चौकशी संकलित करून योग्य त्या कायदेशीर कारवाईची पूर्तता करण्यासाठी अभोणा पोलिसांनी पावलं उचलली आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.